वैकुंठ पाटील मित्रमंडळाच्या दहीहंडींचा नागरिकांनी मनमुराद आनंद लुटला. मुंबईसारख्या ठिकाणी दहीहंडीसाठी 8, 9 आणि 10 थर लावण्यात येत असतात. त्याचा आनंद आपण मोबाईल आणि टीव्हीवर पाहून घेत असतो. तोच थरार आणि आनंद ग्रामीण भागातील नागरिकांना लुटता यावा या उद्देशाने दहीहंडीचे आयोजन केल्याचे भाजप दक्षिण रायगड महामंत्री वैकुंठ पाटील यांनी तांबडशेत येथील वैकुंठ पाटील मित्र मंडळाच्या दहीहंडी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितले. वैकुंठ पाटील मित्र मंडळाने दहीहंडीचे आयोजन केले. हमरापूर विभागात तांबडशेत, वाशीनाका, वडखळ आणि नागोठणे या भागातील गोविंदा पथक आणि नागरिकांनी या दहीहंडींचा मनमुराद आनंद लुटला. शर्मिला पाटील, वासुदेव म्हात्रे, दिनेश पाटील, शशिकांत भगत, काशीनाथ पाटील, अभय म्हात्रे, गोपीनाथ मोकल, नितीन मोकल, RB Patil, Adinath Patil, Mohan Patil, Chandrakant Patil, Sanjay Dangar, Vijay Patil, Ganesh Patil, Amit Patil, Deepak Mokal, Pradeep Mhatre, Satish Patil, Bharat Patil, Hemant Jain आदींसह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276473854.